नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शारदीय नवरात्रीला 3 ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे. शारदीय नवरात्रीला हिंदू धर्मात पवित्र सण मानला जातो. नवरात्रीत माता दुर्गेचा 9 रूपांची मनोभावे पूजा केली जाते. देशभरात नवरात्रीचा उत्साह आनंदात साजरा केला जातो. आज नवरात्रीचा दुसरा दिवस असून माता ब्रह्मचारिणीला समर्पित आहे. 9 दिवस माता दुर्गेचा 9 रूपांची मनोभावे पूजा केल्यास घरात सुखशांती लाभते, तसेच अडकलेले कामात यश मिळते. आणि आजचा शुभ रंग आहे हिरवा. मित्रांनो, हिंदू धर्मात गणपती, दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि इतर जे सण आहेत त्यांना ज्या प्रकारे महत्त्व आहे त्याचप्रमाणे नवरात्रीला देखील हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा मातेची मनोभावे पूजा करून 9 दिवस तिच्या तशा स्त्री शक्तीचा जागर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीच कमी पडू देत नाही. तसेच नवरात्रीत दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुहासनीकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात. असं म्हटलं जाते की हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्या ततल्या मातृत्वाचा सन्मान करणे. यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. मात्र तुमची ही लग्नानंतर पहिली navratra असेल आणि तुम्ही सुद्धा देवीची ओटी भरणार असाल तर देवीची ओटी कशी भरावी आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी काही उपाय पुढील प्रमाणे जाणून घेऊया. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही दुर्गा माताचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसंच घरात जी घट बसवता त्यांची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, ओटी भरताना सर्वात गरजेची गोष्ट असते ती साडी, नारळ आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग वापरू नका, तर त्याऐवजी लाल, केसरी, पिवळा, हिरवा, जांभळा या प्रकारचे शुभ रंगाची साडी निवडा. लाल, हिरवा आणि पिवळा रंग हा एका स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून जाणला जातो. त्यामुळे देवीची ओटी भरताना त्यात या रंगाची साडी निवडा. आता मित्रांनो, आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या इथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी.
देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण ह्या धाग्यांमध्ये देवतेकडून येणारे सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेलं नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडकी साखर देखील असावी. अनेक लोक 5 वाण ठेवतात, त्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो. ताटात नारळ ठेवताना नारळाचा शेंडा देवीच्या दिशेने असावे. पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात असावी, त्यात सुपारी आणि तंबाखू नसेल. इत्यादी वस्तूंनी देवीसाठी ओटी तयार होईल. त्यानंतर ती ओटी देवीसमोर घेऊन जा. नंतर ताटातली या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यानंतर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सुहासनीला पण देऊ शकतात. तसेच नारळातील खोबरं प्रसाद म्हणून ग्रहण करावे. यासोबत गुरुजींना शिधा द्यावा. मित्रांनो, नवरात्रीत काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. हे उपाय केल्यानंतर घरात सुख समृद्धी नांदते आणि घरात भरभरून प्रगती होत असते. तर मित्रांनो, चला तर ते उपाय कुठले आहेत ते जाणून घेऊया. पहिला उपाय आहे आशीर्वादासाठी. नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घर सुखी राहते. दुसरा, नकारात्मकता दूर करण्यासाठी. नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगसोबत कापूर जाळा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, यासोबतच समृद्धी येते आणि घरातील वातावरण शुद्ध होते. तिसरा, वैवाहिक जीवनासाठी 3 लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या 8व्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. यामुळे पती पत्नींच्या नात्यात गोडवा येतो. यासोबतच ashtami तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यासह लवंग अर्पण करा आणि ती आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. वैवाहिक जीवन आनंदाने राहील. चौथा, लग्नातील अडथळ्यांसाठी. जर एखादा व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या ashtami तिथीला 2 हळकुंड 4 लवंगसही घ्या आणि तुमची इच्छा सांगा. यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतील. पाचवा, स्वतःच्या घराची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करा. जर तुम्ही स्वतःचे घर बांधण्याचा किंवा विकत घेण्याचा विचार करत असाल तर नवरात्रीच्या काळात मातीचे छोटं घर बनवा आणि पूजेच्या ठिकाणी ठेवा. असं केल्याने देवी तुमचे स्वप्न लवकरच पूर्ण करेल. सहावा, प्रगतीच्या मार्गाले अडथळे दूर करण्यासाठी नवरात्रीत कोणत्याही दिवशी घरात तुळशीचे रोप लावा. जर तुमच्या घरी आधीपासून तुळशीचे रोप असेल तर एक नाणं हातात धरून तुमची इच्छा मनातल्या मनात बोला आणि नंतर ते नाणे तुळशीच्या रोपाखाली मातीत गाळून टाका. यामुळे तुमच्या प्रगतीचे नवे मार्ग मोकळे होतील. सातवा, घरातील क्लेश दूर करण्याचे उपाय. जर तुमच्या घरात नेहमी तणावाचे वातावरण असेल तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर सतत 9 दिवस कुंकू ठेवा आणि दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावलीचा पाठ करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल. आठवा, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असेल तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गाला अर्पण करा. असे केल्याने धनप्राप्तीचे मार्ग खुला होतो असं मानलं जाते. या उपायाने तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. नववा, नोकरी आणि व्यवसायातील प्रगतीसाठी हे उपाय करा. नोकरीत प्रमोशन आणि बिझनेसमध्ये वाढ होण्यासाठी नवरात्रीच्या काळात विड्याचे पान घेऊन त्याच्या दोन्ही बाजूंना मोहरीचे तेल लावावे. त्यानंतर ते दुर्गा मातेला अर्पण करावे. डोक्याजवळ सुपारी घेऊन झोपा. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हे सुपारी दुर्गा मंदिराच्या मागे ठेवावे. असे केल्याने नोकरी किंवा व्यवसायात सर्व अडथळे दूर होतील. नववा, ग्रहदोष दूर करण्यासाठी करा हा उपाय. नवरात्रीच्या नवव्या दिवशी 5 हळदीचे खांड घेऊन ते लाल कापडात बांधून तुळशीच्या रोपाजवळ ठेवावेत. असं केल्याने ग्रहदोष दूर होतात. असे मानले जातात की हा उपाय केल्याने शनी, राहू आणि केतूशी संबंधित वाईट प्रभाव दूर होऊ लागतात आणि तुमच्या जीवनात आनंद येतो. दहावा, ह्या आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे उपाय करून पहा. जर तुम्हाला कोणत्याही जुनाट आजार असेल किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा जो आहे तो तुम्हाला लावायचा आहे आणि हा उपाय केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूंवर विजय मिळवून देतो. 11वा, इच्छा पूर्ण करण्यासाठी हे उपाय करा.
तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तमीचे पठण केले पाहिजे. मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तमीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान त्याच्या 12वा अध्याय पठण करावे. असं केल्याने मनोकामना पूर्ण होतात. सुवासिनी महिलांनी हे उपाय करावेत. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या 9व्या तिथीला माते सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी हे दूर होतील आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. मित्रांनो, नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात 5 वेलची आणि 5 सुपारीसोबत एक लवंगाची जोडी ठेवावी आणि दुर्गाला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यांसह तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. नवरात्रात एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा किंवा देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर ते नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व व्याधी दूर होतात. वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळ उपाय हा मित्रांनो तुम्ही करून बघा. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा. यानंतर खाली दिलेल्या मंत्राचा 108 वेळा जप करा. शांती कर्मणी सर्वत्र आणि दुःस्वप्नदर्शने ग्रहपीडासु चोग्रासु महात्म्यं श्रीनुयन्मम. यानंतर ग्रहांच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करावे. पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावे. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करावा. ते संपूर्ण नवरात्रीत देवीच्या समोर राहू द्या. नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये ठेवा. त्यानंतर दुसरा उपाय, तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी उपाय. कोरडं खोबरं घ्या, वरून झाकण्यासारखं थोडे कापून घ्या. त्यात साखर भरून झाकून ठेवा. नंतर हा नारळ झाडाखाली खणून दाबावा. सर्व प्रकारच्या नकारात्मकता ऊर्जेपासून मुक्ती मिळेल. दुसरा उपाय, समृद्धीसाठी. नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या, ते हातात घेऊन देवीच्या समोर बसा.
यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. मित्रांनो, नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील उपायांचे पालन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी नवीन काम सुरू केल्याने नक्कीच यश मिळेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री स्वामी समर्थ जय जय दुर्गा माता नक्की लिहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय दुर्गा माता. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. जय दुर्गा माता, जय माता लक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ.